कठीण समयी आचार्य चाणक्य यांचे हे 5 संदेश तुम्हाला निश्चितच उपयोगी ठरतील आणि संकटातून लवकर मुक्ती मिळवण्यास मदत करतील. 1. सावधानता बाळगणे. चाणक्य नीतीनुसार संकटाच्या वेळी व्यक्तीने नेहमी सावधगिरी बाळगली पाहिजे, कारण अशा परिस्थितीत आपल्याकडे वेळ कमी असतो आणि आव्हाने मोठी असतात. जरा जरी चूक झाली तरी मोठे नुकसान होऊ शकते. त्यामुळे प्रत्येक पाऊल विचारपूर्वक आणि सावधपणे उचलावे. 2. रणनीती तयार करणे. आचार्य चाणक्य म्हणतात की संकटातून बाहेर पडण्यासाठी योग्य रणनीती असणे अत्यंत आवश्यक आहे. जर तुम्ही त्यांच्या नीतीनुसार टप्प्याटप्प्याने योजना आखून पुढे गेलात तर विजय निश्चित तुमचाच होईल. ज्या लोकांकडे आपत्कालीन परिस्थितीत लढण्याची कोणतीही योजना नसते त्यांचे नुकसान होण्याची शक्यता जास्त असते. 3. कुटुंबियांची सुरक्षा. संकटाच्या काळात आपल्या कुटुंबाची काळजी घेणे हे आपले प्रथम कर्तव्य आहे. कुटुंबातील सदस्यांची विशेष काळजी घेतल्यास तुम्हाला मानसिक आधार मिळतो आणि तुम्ही अधिक धैर्याने संकटाचा सामना करू शकता. 4. आरोग्याची काळजी घेणे. आचार्य चाणक्य सांगतात की जर तुमची शारीरिक आणि मानसिक स्थिती चांगली असेल तर तुम्ही कोणत्याही संकटाला हसतमुखाने सामोरे जाऊ शकता. त्यामुळे कठीण परिस्थितीतही आपल्या आरोग्याची काळजी घेणे महत्त्वाचे आहे. 5. पैशाची बचत. व्यक्तीकडे जर पुरेसा धनसंचय असेल तर तो मोठ्या संकटातूनही सहज बाहेर पडू शकतो, कारण संकटाच्या वेळी पैशाची कमतरता असल्यास परिस्थिती अधिक बिकट होऊ शकते. त्यामुळे नेहमी काही प्रमाणात बचत करणे उपयुक्त ठरते. मला आशा आहे की हे संदेश तुम्हाला कठीण परिस्थितीत मदत करतील.